तीन महिन्यांच्या आत पिंपळगाव ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर करा, मुंबई हायकोर्टाचा राज्य शासनाला आदेश. सर्व निकष पूर्ण होऊनही पिंपळगाव ग्रामपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा मिळाला नाही. याशिवाय दोन हजार सात साली उद्घोषणा होऊनही त्याचे रूपांतर नगर परिषदेत झाले नाही. त्यामुळे भाजपचे सतीश मोरे यांनी राज्य शासनाच्या विरोधात मुंबई हायकोर्टात जनयाचिका दाखल केली होती. त्याचा निकाल बारा जून रोजी मुंबई हायकोर्टाने दिला असून येत्या अकरा सप्टेंबरपर्यंत पिंपळगाव ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर करा असा आदेश हायकोर्टाने राज्य सरकारला दिल्याने पिंपळगाव ग्रामपंचायत तीन महिन्यात बरखास्त होणार असल्याचे भाजपचे सतीश मोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
बारा जून रोजी मुंबई हायकोर्टाने पिंपळगाव ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी मी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये जी जनहित याचिका दाखल केली होती, त्या याचिकेच्या अनुषंगाने बारा जून रोजी हायकोर्टाने त्या ठिकाणी निकाल दिला आणि त्या निकालामध्ये हायकोर्टाने असं स्पष्ट म्हटलंय की बावीस मार्च दोन हजार सात रोजी जी प्राथमिक उद्घोषणा पिंपळगाव ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी जी झाली होती आणि त्यानंतर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर जे झालं नाही, जवळपास ही उद्घोषणा होऊन सतरा ते अठरा वर्ष त्या ठिकाणी झाले आणि त्यानंतर सुद्धा ही नगर परिषद झाली नाही. त्यामुळे मी सुद्धा जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल केली होती. त्या अनुषंगानं कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की बावीस मार्च दोन हजार सात रोजी जी उद्घोषणा त्या ठिकाणी झाली आहे प्राथमिक, तीच ग्राह्य धरून त्याच्यानंतर आलेल्या ज्या हरकती आहेत, माझ्या मते चार का पाच हरकती त्या वेळेस दोन हजार बावीस मार्चच्या दोन हजार सात रोजी त्या ठिकाणी आलेल्या होत्या, त्या जवळपास निकाली काढली गेल्या. त्यानंतर जवळपास तीन महिन्यामध्ये कोर्टाने तारीख सुद्धा दिली की अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस चा आत राज्य सरकारने या पिंपळगाव ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगर परिषदेमध्ये रूपांतर करावं असं स्पष्ट आदेश मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मी या निर्णयाचं निश्चितपणानं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं जवळपास सतरा अठरा वर्षापासून ह्या ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं, परंतु अनेक राजकीय हेतूंनी खऱ्या अर्थानं हे थांबलेलं होतं. त्याचा मार्ग माझ्या दृष्टीनं या ठिकाणी मोकळा झाला. लवकरात लवकर या ग्रामपालिकेचे नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल. त्यामध्ये कुठलाही टॅक्स नागरिकांचा वाढणार नाही. उलट कमी टॅक्समध्ये, कमी करामध्ये चांगल्या सुधारणा, चांगल्या सुखसोयी या नागरिकांना या नगर परिषदेच्या माध्यमातून मिळतील, हा विश्वास हा निश्चितपणानं या ठिकाणी आहे. मी भारतीय जनता पार्टी पिंपळगाव बसवंत यांच्या वतीनं स्वागत करतो आणि निश्चितपणानं लवकरात लवकर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल हा विश्वास या ठिकाणी मला आहे. धन्यवाद. आज ही जनहित याचिका मी दाखल केली होती, यामध्ये माझा कुठलाही राजकीय उद्देश हा स्पष्ट नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस संघर्ष पॅनलची निर्मिती आम्ही सर्वांनी केली, त्या प्रचाराच्या नारळाच्या मध्ये सुद्धा सांगितलं होतं की जनतेने जर आम्हाला निवडून दिलं, मला सरपंच केलं आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना ग्रामपंचायत सदस्य केलं, तरी आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणजे निवडून आल्यापासून सुद्धा, म्हणजे मी जरी सरपंच झालो असतो तरी पण पहिल्या दिवसापासून या ग्रामपंचायतचं नगर परिषदमध्ये रूपांतर करण्यासाठी निश्चितपणानं सातत्यानं मी प्रयत्न केले असते. त्यामुळे ही नगर परिषद व्हावी आणि समोरच्यांची सत्ता आली म्हणून आम्ही हे काही केलेलं नाही. आमचा कुठलाही राजकीय उद्देश यामध्ये निश्चितपणानं नाही. जनतेला चांगल्या सोयी सुविधा मिळाली पाहिजे हाच एकमेव उद्देश यामध्ये आमचा आहे, एवढं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. धन्यवाद.